प्रशासन म्हणून काय काय सांगा घटना रात्री आमच्या लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता तर पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटेच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ऍडिशनल एस पी एस पी आमची बीडीडीएस टीम आमचे आर सी पी किंवा टी सगळेजण पोहोचले होते घटनामध्ये असं आहे की एक आरोपीने तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जे वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी कोण बीड पोलिसनी अटक केले होते फिर्याद जशी आहे तो फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे हा केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेलं आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो त्यामुळे ॲज ए एस पी बीड म्हणून सगळे लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार सध्या सध्या चतर मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळे लोकांना हे आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसने असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता सेलिब्रेट जनता धन्यवाद आज जो घटना हुई आधे बचने के अंदर तो मामूली घटना हुई और इसके पीछे किसका हाथ है किसी का नहीं दो बच्चे थे वो पकड़े गए और हमारा गांव सब में अच्छा है एक तरह है भाईचारे का है और सब लोग से जहाँ जहाँ हमारा रेडियो पहुँचता है सबसे ये गुजारिश है कि अपने अपने जगह पर रहे कोई टेंशन के बात लेने के लिए पुलिस वालों ने जो काम किया है आज तक के मैं समझता हूँ कि तीन घंटे के अंदर आरोपी को पकड़ लिए और सामने आश्वासन दिए जो बाकी रहे ले हम उनको भी दो दिन के अंदर पकड़ेंगे नहीं पकड़ेंगे तो तुम हमारा गला पकड़ो इतना बेहतरीन काम किया है हम बोल सकते नहीं इसलिए सबसे मेरे हाथ जोड़े जहाँ तक ये वीडियो पहुँच रहा है अब अपने अपने जगह पे रहो कानून अपना काम कर रहे हम अपना काम कर रहे हैं अल्लाह तला अल्लाह से दुआ करो कि सब और भी पकड़े जाए